गुड मॉर्निंग सगळ्यांना, कशा आहात सगळे? चला तर, आणि इकडे मम्मी आमची कांदा कापते.
कांदा चिरते बाई, आमच्या अनुष्काची फरमाईश आहे.
काय?
काय खायचंय तुला?
मलाच नाही, तुम्हाला पण खायचंय की.
काय खायचंय तुला?
डाळ कांदा.
हां, तिला डाळ कांदा खायचा आहे.
हम्म.
त्याच्यासाठी कांदा चिरते. कांदा लय तिखट आहे तर.
हम्म. हो की.
खूप तिखट आहे कांदा, त्याच्यासाठी बाहेर बसली आहे. तरी पण इतकं डोळ्याला पाणी येतं विचारू नका.
हम्म.
छान वातावरण हे झाले मस्त.
हो.
वातावरण वगैरे छान झाले.
अजून काय उगवलं नाही सूर्य.
सूर्य कधीच उगवलाय. आता किती वाजले असतील? 7:30, 7:45 वाजले असतील.
8 वाजून 4 मिनटं.
8 वाजून 4 मिनिटं. बघा बरं.
तुम्हीच बघा मग.
चपाती व्हायच्या, कणिक मळून ठेवली.
हम्म.
भाजी बनवा म्हणलं आधी, तेव्हा कणिक भिजते.
हो. काय नाही तर मम्मी चिरते कांदा, भाजी होईल, मग चपाती करेल ती. आणि मग आम्ही आंघोळ करेल, पाणी ठेवले तापायला आणि मग जाईन शाळेत. आम्ही जेवण जाऊ. <laughs>
शुभ सकाळ सगळ्यांना. अजून चहा व्हायचा आहे.
शुभ सकाळ. हम्म.
चहा नाही बनवला. पप्पा झोपलेत है का नाही?
दूधच नाही चहा बनवायला आपल्याला. काय नाही.
दूध नाही हो.
दूध संपले, रात्री आणलेलं, त्याच्यामुळं. काय नाही तर आपली काच झाली बसून तर नाही येत पाणी, नाही ना?
आता नाही यायचं पाणी आता. आता झालं सगळं पॅक झालं. आता एकदा कलरचं लाईटीचे बोर्ड जोडले की काम फिनिश आतलं सगळं.
हम्म. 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 काय नाही तर बाय सगळ्यांना.
बाय बाय. कशी होती
काय म्हणती?
कांद्याची चटणी? कशी होती पुढे दाखवते म्हणलं.
बरं बरं बरं.
इकडे कांदा चिरून भाजायला टाकलेला आहे. कांदा कांदा भाजते. इकडे चहा उकळलाय. इकडं कणिक मळून ठेवलेली आहे आपली. हाय चिऊ, चिऊ काय आंघोळ
हाय. नाही.
नाही का?
अनुगी गई.
आ आणू गेली होती.
अनुगी गई.
तुला नाही करायची आंघोळ?
करने को.
करणे को.
हाँ.
बर जा, कपडे ही तुझी काढ जा.
काढल्यात.
कसली घालायची ते. बरं, या सगळ्यांनी चहा प्यायला. चाललाय असं छानपैकी स्वयंपाक.
साडीची घालायचे साडी.
आणि वातावरण पण मस्त आहे बरं का का.
तुला नाही का माहिती कसले कपडे घालतात ती शाळेत जाताना?
कसली? हां, मग घाल ना आता.
शाळेची घालतात, शाळेची. मग तर उद्या घालायच्यात, आज भेटणार भेटणार.
बर, बर.
कशाची भाजी गेली?
तू काय म्हणलेली मला रात्री, काय बनव? काय ग, काय ग?
<laughs> कांदवणी.
कांदवणी नाही.
आणि तू का, आणि तू ना कांदवणी बनवलीच नाही, कालवणच बनवली.
कांदवणी मोकळं असतं का पातळ ग?
मोकळं.
<laughs> तिचं कांदवणी म्हणजे तिला डाळ कांदा म्हणता येत नाही, डाळ कांदा असतो तो. हम्म?
डाळ कांदा मला वाटलं बनवती तू, पण तू हीच बनवली भाजी.
तर असं त्या रात्री बनवली होती मी शेंगदाणे हे टाकून. ती म्हणली काय भाजी आहे, तर मी म्हणलं केले कांदवणी. तर ती म्हणली असलं असतं वय पातळ कांदवणी, तसलं असतं मोकळं, हे की नाही? बरं जा उरक शाळेचं,
अगं
जा कर जा आंघोळ कर.
अगं आलं का करते म्हणून
बरं बस मग, आणून पाणीच ठेवाय नाही पाहिजे तुला.
ठेवून की.
हे बोलवाय चाललाय स्वयंपाक. वातावरण बाहेरचं छान आहे, मस्त वाटतं. पाऊस पडला चांगला, 2-3 पाऊस आम्हाला चांगले झाले. म्हणजे पहिल्यापासूनच पाऊस आहे ह्या पावसाळ्यात, सारखा पाऊस आहे. पण बरं वाटलं आता एक एक पीक निघलं आणि अजून दुसरे पण पिकं निघते ना. तर असं द्या. काल नवीन फॅन आणलाय, मोठा फॅन आणलाय. असं छान वातावरण आहे. चिमण्यांना काय आता आत येता येईना, पण बाहेर पण त्यांनी लगेच बाहेर कोटी बनवायला चालू केले. हो काय तर वरती बनवलं पण लगेच त्यांनी चिमण्यांनी घरटं. आणि इकडं आत्यांनी त्यांनी वांगी मिरच्या लावून घेतली. छान झाले, मस्त झाले. आणि आपल्या काचा पण बघितल्या असतील तुम्ही बसवलेल्या. अजून त्यात थोडंसं काय म्हणतात सिलिकॉन का काहीतरी भरायचं राहिलेलं आहे. वरच्या काचा पण बसल्यात आपल्या. असं झालं एकंदरीत घर. चला या चहा प्यायला सगळ्यांनी. उरकते मी पण माझं पण काम, कारण आता 8, 8:15 वाजलेले इथं. पोरींना 9:30च्या अगरबत्ती, पोरींना 10च्या आसपास जावं लागतं शाळेत. कांदा छान भाजला होता, मस्त.
अशा प्रकारे आपली डाळ कांद्याची भाजी झाली. तर आता चला चपात्या लाटायच्यात आपल्याला.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मित्रांनो, माझ्या स्वीट गर्लचं काय चाललंय? हाय अनुष्का, काय खाते? डाळ कांदा. आणि अश्विनी काय करते? चपाती गोल गोल कर. काय भारताच्या नकाशावानी करू नको. वा मस्त.
<laughs>
काय झालं हसाय?
ती जरा वाकडी झाली तेवढ्यात तुम्ही लगेच कॅमेरा घेऊन आला म्हणून मला हसायला आलं.
वा इकडे म्हणजे कोणती सरळ चपाती?
होय, सरळ नाही होय, काय खोटं बोलताय राव.
ए अण्णाला नाव ठेवून नाही, सगळ्या सरळ आहे. चल मी चेष्टा करत होतो. तर असू द्या, तर मस्तपैकी चाललंय अश्विनीचं चपात्या करायचं.
शिवा तू पण जेवण करून घे.
इकडं आता मी पण जेवण करून घेणार आहे. चिऊ कुठं गेली काय? चिऊच गाव नाही मित्रांनो, चिऊच आमची नाही. अगं चिवडे, मी केलं असतं की ग. चल ये परत, मी करतो.
काय?
चल ये, सगळं घेऊन ये.
शिवा जेव आधी, मग बघू विचार.
चल ये लवकर, मी करतो. एवढा बापावर विश्वास आहे बघा मित्रांनो, लगे परत आलं. काय इथं बघा, इथं ठेवलं आणून सगळं. केस बाहेर टाकून या.
घरात नका डबू विचारू बाबे.
असू दे आता.
नमस्ते.
ग बसत, तुला काय कळतं? आ लय हुशार बाळ आहे माझं, लय बापावर विश्वास.
चांगलं झालंय का? आवडला तुला?
तिला माहिती आहे, बापाशिवाय चांगलं डोकं कोणाच इचरत नाही. आहे ना पिल्या? हा लाईन दुरीत का डबल का सिंगल?
डबल.
डबल. तर ओके मित्रांनो, ह्या गोष्टीवर डबल होऊन द्या काम. हा आणि बाय सगळ्यांना. कसा झाला माझ्या स्वीट गर्लचा मेकअप? पावडर लागली का व्यवस्थित? आणि पाठीमागून दावी नाही. हां, कशा घातल्यात पप्पानी? असू द्या, एवढ्या वाकड्या घातल्यात पण असू द्या. आहे ना पिल्या? हां, तुला आवडतात ना पप्पानी घातलेले? आता पप्पा बरं जेवण करायचं मस्तपैकी. हां, काय करायचं?
डबल.
तुझं झालं दीदीचं? ओके, दीदीचं झालं. चला डाळ कांदा खायचा. राच्या धरणं कांदवणी कांदवणी खायचंय तिला. कांदवणी आणि डाळ कांदा ह्याच्यात फरकच माहिती नाही. कांदवणीला तिला काय वाटायचं रात्री, मम्मी कांदवणी म्हणजे डाळ कांदा करायची या. तर विषय काय असतो, तिला हे खायचं होतं आणि ती म्हणून म्हणली कांदवणी कर मम्मी, आणि तिने केलं कांदवणी. तर म्हणली ही नाही ग कांदवणी.
असलं वय मला पातळ केलं.
कांदवणी कसं सर्दी ही झाल्यानंतर गार लागायला लागलं की कांदवणी करून खाल्लं पातळ भाजी असली मस्त लागते ना, फुरफुरीत ओढू ओढू फुरकू फुरकू मारून प्यायची, त्याला कांदवणी म्हणायचं. चुरून खायची कांदवणी, आहे का नाही अनुष्का? आणि ही डाळ कांदा गंज राहिला वय लावायचं, ये मी लावतो.
अगं माझं पिल्लू मग मगाशी का नव्हता आणला? हा अनुष्का हा वर कुठं ठेवता?
ते वर ठेवता. वर ठेवता. इकडं वर कपाटावर.
हा वर कुठं ठेवता?
आपण सगळं सामान ठेवतो.
ओके छान. दाव एकदम स्वीट गर्ल माझे ग. पप्पी दिली नाही पिल्लू म्हणून. बाय.
चला तर सगळं काम आवरलं आणि आता चिवा निघाली शाळेत. पैंजणच काढून टाकलोय.
गाईला घालायला लागा.
<laughs> अनुष्का बाय. मॅडमला काय सांगणार आता, 2 दिवस शाळा बुडली. काय म्हणणार, आजारी होती. मग आम्ही म्हणायचं आजारीच होतो, लय नरड दुखत होतं, लय हसायची. मला तर एकदा लय हसले होते. मी म्हणलं सर नाही मॅडम आजारी होती मी, माझं लय नरड दुखत होतं. इतकी सगळी हसली, म्हणली कसलं नरड दुखत होतं तुझं, घसा म्हणाव सर्दी आली म्हणाव का नरड दुखत होतं. <laughs> तर असू द्या, चिवाला चालले बूट घालायचं, पैंजण नीट ठेवा व्यवस्थित. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा आणि बाय सगळ्यांना.
बाय
बाय. हे पण निघाले कामावर, चिवा शाळेत निघाली, अनुष्का पण शाळेत निघाली. सायकल ही व्यवस्थित, हा व्यवस्थित आहे.
काय सॉक्स घाला म्हणून नियम आहे का आपल्या?
आता सर घालून या म्हणते.
सर कोणतं म्हणतात सर घालून या?
बाय बाय सगळ्यांना.
बर.
हा.